हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण आपल्या ब्लाऊजचा समोरचा भाग म्हणजेच कटोरी कशी जोडायची हे पूर्ण डिटेलमध्ये एकदम सावकाश पद्धतीनं आणि माझ्या ज्या टिप्स आहेत त्या टिप्स आणि ट्रिक्ससहित मी तुम्हाला आज सांगणार आहे की कटोरी आपली कशी व्यवस्थित जोडायची, एकदम परफेक्ट कटोरी आपल्याला कशी जोडता येईल, तर याच्या मी टिप्स तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर इथं बघा, मी समोरचा भाग हा जो आपण कट केलेला आहे तो मी घेतलेला आहे, अस्तर मी जॉईंट करून घेतलेला आहे बघा. तर याचा एकदम सिम्पल ट्रिकसहित आपण अस्तर कसं जोडू शकतो ब्लाऊज पीसला, तर याचा मी व्हिडिओ याआधी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. जर तुम्हाला तो पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर खूपच सुंदर पद्धतीनं अस्तरचा ब्लाऊज आपला अटॅच होऊन करता येतो बघा, एकदम सोप्या पद्धतीनं, जास्त वेळ न घालवता आपला हा अस्तर अटॅच करून होतो, ते पण एकदम परफेक्ट आणि सुंदर फिनिशिंगसह. तर इथं तुम्ही बघू शकता आपला अस्तर अटॅच केलेलं तयार आहे. तर आज आपण बघणार आहोत की कटोरी स्टँडर्ड पद्धतीनं कसा जोडायचा, म्हणजे आपली उसवा उसवी होऊ नये किंवा कटोरी कमी पडू नये यासाठी मी सिम्पल आणि सुंदर अशा टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासाठी आज घेऊन आलेले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण इथं बघा दोन्ही पार्ट आपले समोरासमोर ठेवून घेतलेले आहेत. कटिंग करतानाच आपण व्यवस्थित केले आणि अस्तर अटॅच करताना व्यवस्थित तयार केले तर शिवताना काहीच प्रॉब्लेम होत नाही. तर पहिल्यांदा आपल्याला डावी जी बाजू असते ब्लाऊजची ती स्टिच करायला घ्यायची आहे बघा. उजवी बाजू पहिल्यांदा घ्यायची नाही आहे, पहिल्यांदा घ्यायची आहे डावी बाजू. तर डावी बाजू स्टिच करताना तुम्ही इथं बघत असाल की आपल्याला स्टँडर्ड टिप घ्यायची आहे. स्टँडर्ड टिप म्हणजे काय, पाव इंच किंवा पाव इंचापेक्षा एक पॉईंट जास्त आपण म्हणूया, टेपनी बघितला तर एक पॉईंट जास्त. तर इथं बघू शकता मी अशी लाईन मारून दाखवलेली आहे तुम्हाला की ह्याच सेम लाईनला आपली टीप मशीनची आली पाहिजे बघा. तर आणि कटोरीचा जो भाग आहे तर त्याचीही सेम तेवढीच टीप, म्हणजे तेवढंच कापड आपलं शिलाईमध्ये गेलं पाहिजे. तर इथं बघा मी कटोरीला पण मार्किंग करून घेत आहे की तितकंच कापड आपलं शिलाईमध्ये गेलं पाहिजे बघा, म्हणजे त्यापेक्षा जास्त आपली कटोरीचा भाग हा शिलाईमध्ये नाही गेला पाहिजे. नाहीतर मग कसं होतं, कापड कमी का पडतं, तर याचं मुख्य कारण आहे की आपण शिलाईमध्ये जास्त कापड घालवतो, तर त्यामुळे कटोरीचा आकार कमी कमी पडत जातो आणि त्यामुळे खाली गेल्यानंतर कटोरी ही शिवताना कमी पडते. तर इथं बघा पहिला जो पॉईंट आहे आपण जो मशीनमध्ये धरणार आहोत तर प्रत्येकजण तो असा धरतात की दोन्ही सेम टोक धरतात, तर तसं न करता आपलं कटोरीचं टोक एकदम किंचितसं पुढं आलं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता एकदम एकदम गहूभर म्हणूया आपण, तर ते कटोरीचं टोक पुढं गेलेलं आहे. ते तसं का, तर कारण आपण जेव्हा टीप मारतो पाव इंचावर किंवा पाव इंचापेक्षा थोडीशी जास्त, तर तेव्हा ते गळ्याच्या ठिकाणी खालीवरती होऊ शकतं. जर आपण कटोरी एकदम कापडाला कापड लावून धरलं तर ती कटोरी थोडीशी खाली येते. तर बघा इथं मी किंचितसं वरती कटोरी अशी पकडलेली आहे आणि आपला शिलाईमध्ये जास्त भाग अजिबात घालवलेला नाही आहे. मी खालचं जो आपला कटोरीचा आकार आहे तर एकदम तिथंच आपल्याला कटोरीचा जो वरचा गोल आकार आहे तो आपल्याला ठेवायचा आहे आणि एकदम स्टँडर्ड टीप आपल्याला मारत जायची आहे. तर आपला जो खालचा भाग आहे म्हणजे जो शोल्डरचा भाग आहे त्याला आपण अजिबात हलवायचं नाही आहे किंवा फिरवायचं नाही आहे, ओढून ताणून धरायचं नाही आहे. बघा अशा पद्धतीनं. तर फक्त आपल्याला कटोरी हातामध्ये धरायची आहे आणि गोल गोल फिरवत अशा पद्धतीनं पूर्ण स्टिच करत जायचं आहे बघा. तर आपली शिलाई आली पाहिजे खालच्या आकाराप्रमाणे, सी आकार तुम्हाला दिसत असेल त्याप्रमाणेच आपली शिलाई जी गेली पाहिजे मशीनची. गोल कटोरीकडे आपली शिलाई आणायची नाही आहे, त्या खालच्या भागानुसार आपली शिलाई न्यायची आहे. आणि जो कटोरीचा वरचा भाग आहे तो ओढून ताणून ताणून धरत धरत खालच्या भागापर्यंत ओढून न्यायचा आहे बघा. आणि जास्त पण ओढायचा नाही आहे, निम्म्यापर्यंत कटोरी झाली की आपल्याला थोडा वेळ थांबायचा आहे आणि खाली कापड लावून धरायचं आहे की आपली कटोरी पूर्ण कडेपर्यंत बसते काय. तर इथं बघा अशा पद्धतीनं तुम्हाला आता वाटत असेल इथं थोडी कटोरी कमी पडली, पण तसं नाही आहे. स्टँडर्ड टिपच्या मार्किंगनुसार मी तुम्हाला दाखवते आपली टिप कुठे येणार आहे. तर पाव इंचाच्या वरती आपली टिप येणार आहे. तर तिथं आपले दोन्हीही पॉईंट हे एक झाले पाहिजेत, दोन्ही कापडांचे म्हणजे कटोरीचे आणि जो आपण भाग जोडणार आहोत शोल्डरचा तर त्याचे दोन्ही पॉईंट एक झाले पाहिजेत. तर तुम्हाला मी इथं दाखवते, जरासा किंचितसा गहूभर आपला असा कटोरी तिरका खाली आला पाहिजे, म्हणजे आपली शिलाई एका सरळ रेषेत येते बघा. कापड उलट करून बघितल्यावर तुम्हाला आता मी दाखवते, कटोरी जर उघडून बघितलात तुम्ही तर आपली शिलाई ही बरोबर एका सरळ रेषेत आलेली आहे खालच्या बाजूला. म्हणजे आपली जिथं क्रॉसपट्टी आपण जोडतो तिथं एकदम खाली वर न होता एकदम परफेक्ट असं जॉईंट आलं पाहिजे बघा, कोणतंही जॉईंट खालीवर नाही झालं पाहिजे. तर आता आपण करायची आहे दुसरी टीप. तर दुसरी टीप ही का द्यायची असते, एक म्हणजे आपली शिलाई मजबूत बसण्यासाठी, ठीक आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यासाठी आपण दुसरी टीप द्यायची असते ती म्हणजे फिनिशिंगसाठी. तर पहिली टीप आपण मारत असताना काय होतं, एखाद्या वेळेस कमी जास्त होतं किंवा मागे पुढे टीप जाऊ शकते, थोडीशी वेडीवाकडी जाऊ शकते. तर दुसरी टीप आपण दिली की एकदम फिनिशिंगसह गोल आकारासहित आपली जशी टीप स्टँडर्ड पाहिजे त्यानुसार आपण दुसरी टीप घ्यायची आहे बघा. म्हणजे वेडीवाकडी जरी टीप गेली असली तर दुसरी टीप आपण एकदम परफेक्ट अशी घ्यायची आहे. तर दुसऱ्या टीप नंतर आपलं जे शिवण आहे ते एकदम परफेक्ट होतं बघा अशा पद्धतीनं.
आणि कटोरीचा जो खालचा भाग आहे आपण जिथं क्रॉसपट्टी जोडतो तर तिथं एकदम सरळ रेषेत कापड आलं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता वरती पण आपलं एकदम व्यवस्थित असा जॉईंट झालेला आहे गळ्याच्या शेजारी आणि खाली जिथं आपण क्रॉसपट्टी जोडतो तर तिथंही एकदम व्यवस्थित म्हणजे खालीवर कापड अजिबात झालेलं नाही आहे आणि आपला आकारही एकदम परफेक्ट असा गोल असा आलेला आहे. बघा तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट, कुठेही चून पडलेली नाही की काही नाही, एकदम परफेक्ट असा गोल आकार आलेला आहे. तर आता मी दुसऱ्या भागालाही तुम्हाला कटोरी जॉईंट करून आणखी एका दाखवते. तर दुसऱ्या भागाला जॉईंट करताना सेम अशीच पद्धत करायची आहे, फक्त इथंच की गळ्याच्या वरून आपल्याला न जाता खालून टीप मारत वरतीपर्यंत यायचं आहे. बघा जेव्हा आपण उजवी कटोरी जोडतो त्यावेळेस खालून वरती टीप आपल्याला मारत यायची आहे. का तर आपण नेहमी कसं करतो, मशीनच्या आपल्या डाव्या बाजूला कायम कापड राहिलं पाहिजे शिलाईचं, आतल्या बाजूला कापड नाही राहिलं पाहिजे. तर अशी टीप आपण घ्यायला शिकलो तर आपली परफेक्ट शिवण होते बघा. तर आता इथं कटोरी जोडताना सगळे काय चूक करतात तर एकदम कापडाला आपण कटोरी टोकला टोक लावतो, तर तसं न लावता तुम्ही बघू शकता आपली जेव्हा टीप येते त्यावेळेस कापड खालीवर होतं जिथं जॉईंट आहे तिथं, पण तसं न करता इथं तुम्ही बघू शकता एकदम क्रॉसमध्ये आपल्याला जिथं आपला जॉईंट येणार आहे तर तिथंच दोन्ही पण कापडांचं जॉईंट बरोबर क्रॉस आला पाहिजे. तर अशी आपल्याला टीप मारायची आहे. तुम्हाला बघा मी खोलून दाखवते की आपली टीप कशा पद्धतीनं सरळ येणार आहे. जर आपण अशा पद्धतीनं तिरका कटोरी थोडासा धरला किंचितसा घऊभर तर आपली कटोरी एकदम सरळ रेषेत अशी बसणार आहे, म्हणजे आपल्याला क्रॉसपट्टी जोडताना काहीच अडचण येणार नाही. तर बघा इथंही मी स्टँडर्ड टीप ठेवत आहे. खालच्या भागाला आपण अजिबात हात लावायचा नाही आहे, फक्त कटोरीचा भाग गोल गोल फिरवत आपल्याला कापडावरती ठेवत जायचा आहे. असा शिस्तात पद्धतीनं थोडी ओढायची आहे आणि खाली टीप घ्यायची आहे. ते कधी मशीन थोडीशी बारीक स्पीडमध्ये आपण चालू ठेवायची आहे आणि हाताने उचलत उचलत कटोरी कापडावरती फक्त सरकवत जायची आहे आणि टीप मारायची आहे. तर अशा पद्धतीनं. आणि जेव्हा निम्मी आपली कटोरी जोडून होते तेव्हा आपल्याला एकदा चेक करायचं आहे की आपली शेवटपर्यंत शिलाई व्यवस्थित जाते का, म्हणजे कापड पुरतंय का कटोरीचं, तर हेही चेक करायचं आहे बघा प्रत्येक वेळेस. तर आपली टीप मारून ही झालेली आहे. तर आता इथं पण थोडीशी वाकडी तिकडे आपली टीप गेली असली तर आपल्याला म्हणजे स्टँडर्ड टीपपेक्षा थोडी कमी गेली असेल तर सेकंड टीप आपण जी मारतो तर ती एकदम व्यवस्थित परफेक्ट अशी मारून घ्यायची आहे बघा. जिथं शिलाई आत गेली असेल किंवा आणखी काही कमी जास्त कापड आपलं शिलाईमध्ये धरलं असेल तर तिथं आपल्याला एकदम फिनिशिंगसह दुसरी टीप व्यवस्थित घ्यायची आहे. तर इथं बघू शकता तुम्ही आपली कटोरी एकदम व्यवस्थित ॲक्युरेट अशी जोडून झालेली आहे. खालचा पॉईंटही तुम्ही बघू शकता की आपण जिथं क्रॉसपट्टी जोडणार आहोत एकदम पॉईंट व्यवस्थित आलेला आहे. तर हे सगळे पॉईंट जोडून झालेत की आपल्याला करायचं आहे टक्स. तर टक्स हा पण खूप महत्त्वाचा असतो. प्रत्येकाची जर कटोरी जोडायची पद्धत जरी वेगळी असली तरी सुद्धा टक्स हा आपल्याला करावाच लागतो. तर हा माझा वेगळाच एक प्रकारचा टक्स आहे बघा. बिन आपलं जे मेजरिंग टेप असतो तर त्याचा वापर न करता मी इथं टक्स मारत असते. तर खूपच सोपा हा पॅटर्न आहे. जर तुम्हाला हा नवीन पॅटर्न माझा शिकायचा असेल तर याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. खूपच सिम्पल असा पॅटर्न आहे, एकदम सोपा कटोरी टक आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीनं फक्त फोल्डिंग करून घेतलेलं आहे आणि हाताने दाबून घेतलेलं आहे आणि त्याच ठिकाणी माझी टीप येणार आहे बघा कटोरीची. खूपच सुंदर पद्धतीनं कटोरी टक्स होतो, तो पण फक्त काही सेकंदात कटोरी टक्स मारून होतो. तर इथं मी तुम्हाला दाखवते, उभा हा मी हाताने मार्किंग करून घेतलं होतं तर तिथंच माझा टक्स आलेला आहे. फक्त आता इथं काय करायचं आहे तर आता आपला जो मापाचा जो ब्लाऊज आहे तो मी ब्लाऊज ह्या ब्लाऊजला लावून बघते, त्याची उंची, टक्सची उंची आणि रुंदीला तो किती पाहिजे होता, म्हणजे आपली कटोरी मोठी तर झाली नाही ना, तर यासाठी. आणि मी इथं तुम्हाला दिसत असेल थोडंसं कापड तिरकं सोडलेलं आहे. तर या ब्लाऊजचा टक्स थोडासा तिरका होता तर त्यासाठी मी असं या पद्धतीनं खालच्या बाजूला कापड थोडं तिरकं सोडलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं आपला टक्स झालेला आहे. आणि आता तो आपण बघा चेक करायचा आहे की आपला बरोबर आहे की नाही. तर मी हा जो मापाचा ब्लाऊज आहे तर तो याला लावून दाखवते बघा. तर खालून जिथं आपली कटोरी आहे तर निम्म्यापासून काखेकडच्या बाजूला म्हणजे कमरेकडच्या बाजूला टक्स मोजायचा असतो बघा. तर कटोरी मी मोजून घेत आहे तर ती परफेक्ट आहे. तर आता आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे टक्सची. तर उंची तुम्ही बघू शकता आपल्या क्रॉसपट्टीपासून वरती आपल्याला टक्सची उंची मोजायची असते. तर क्रॉसपट्टीच्या शेजारी मी शिलाईचं 1.25 इंच मार्किंग सोडून वरती टक्स मोजत आहे. तर आपला 1.25 इंच किंवा त्यापेक्षा जास्त टक कमी पडत आहे तर तो आपल्याला आता वाढवून घ्यायचा आहे. तर तो मी कसा वाढवते बघा. फक्त आपल्याला तिरका टक वरती शिलाईपर्यंत न्यायचा आहे, आतल्या बाजूला 1.25 इंच वरती. फक्त एवढंच करायचं आहे, जास्त वेळ न घालवता फक्त एका शिलाईमध्ये आपला हा टक्स होतो बघा तयार. तर आता मी कापड व्यवस्थित लावून घेत आहे आणि जरासा आपल्याला तिरका टक द्यायचा आहे जेणेकरून आपला टक्सची उंची ही वाढेल. तर खूपच सुंदर आणि एकदम परफेक्ट असा हा कटोरी ब्लाऊज बसतो. जर तुम्हाला पॅटर्न याचे मी सगळ्याचे पॅटर्न वेगवेगळ्या साईजचे पॅटर्न मी या आधी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. पेपर कटिंग प्रत्येक साईजचा मी घेतलेला आहे बघा आपल्या चॅनलवरती. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तो तुम्ही नक्की पाहू शकता. तर इथं बघू शकता मी अशा पद्धतीनं टक्सची उंची वाढवत आहे बघा. आणि न चुकता आपल्याला एक एक्स्ट्राचं लॉक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला टक उसवणार नाही यासाठी. तर तुम्ही बघू शकता खूपच सुंदर पद्धतीनं आपला कटोरीचा टक रेडी झालेला आहे फक्त काही मिनिटात. तर आता आपण दुसऱ्या बाजूचाही टक करून घेऊयात.
तर एकदम सोप्या पद्धतीनं आपली ही कटोरी जॉईंट करून होते. तर खास टिप्स आणि ट्रिक्ससहित मी तुम्हाला आज कटोरी कशी जोडायची, जोडताना ही कटोरी खूप अडचणी येतात, म्हणजे कटोरी कमीच पडते, एक एकदा पुरते, एक एकदा कमीच पडते, किंवा एका बाजूची पूर्ण व्यवस्थित शिवता येते आणि एका बाजूची कमीच पडते, असं कित्येकदा तरी होतं. तर त्यासाठी ही सिंपल आणि सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगितलेली आहे की जॉईंट करताना आपण कापड कसं पकडायचं, कसं टीप मारायची, हे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेले आहे. तर आपला दुसरा पण कटोरी टक झालेला आहे बघा, तर तो पण चेक करायचा आणि त्याला आणखी एकदा उंची जर वाढवायची असेल तर आपण आणखी एक टीप मारून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीनं आपला दुसरा पण टक झालेला आहे. मी फक्त या टकची इथं उंची वाढवून घेत आहे बघा, पाव इंच आपला टक कमी पडलेला आहे त्यासाठी. तर आजचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. एकदम सावकाश पद्धतीनं मी तुम्हाला कटोरी कसा जोडायचा आणि एकदम परफेक्ट कटोरी कसा जोडता आला पाहिजे याच्या सगळ्या माझ्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला आज शेअर केलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.